नमस्कार सर्व प्रेक्षकांचे सहर्ष स्वागत आपल्या one cup tea with three R प्रोग्राममध्ये. मित्रांनो, काल आपण एक सोपा आणि साधा प्रश्न विचारला होता काल एपिसोड क्रमांक चौदा मध्ये. त्याचं योग्य प्रकारचे उत्तर काय होतं आणि त्या प्रश्नाचे उत्तर कोण दिलंय ते बघून घेऊ आज. तर चला बघू सर्वप्रथम त्या प्रश्नाचे योग्य उत्तर काय होतं ते. तर बघा मित्रांनो, प्रश्न क्रमांक पंधरा काय विचारलं होतं आपल्याला, राष्ट्रीय मतदार दिवस दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? याचं योग्य उत्तर होतं पर्याय क्रमांक सी, पंचवीस जानेवारी. आता पंचवीस जानेवारी का? कारण पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना केली होती आणि दोन हजार अकरा पासून पंचवीस जानेवारी हा दिवस राष्ट्रीय मतदार दिवस म्हणून साजरा केला जातो. तर आता बघू या प्रश्नाचे योग्य उत्तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये सर्वप्रथम कोणी केले स्पष्टीकरणासह ते जाणून घेऊ. तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर दिले सुधा मुलचंद राठोड, राहणार गोरखपूर, तालुका चाळीसगाव, एक विद्यार्थी जो सध्या स्पर्धा परीक्षेची अभ्यास करतोय, त्यांनी या प्रश्नाचे योग्य उत्तर स्पष्टीकरणासह आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट केलं होतं. म्हणून एपिसोड क्रमांक पंधराचे विजेते सुधा मुलचंद राठोड. मी सुदाम राठोड यांचे खूप खूप हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. मित्रांनो, तुम्ही पण अशाच प्रकारचे प्रश्नाचे उत्तर देऊन आपल्या थ्री आर मॅथ्स अकॅडमीकडून जिंकू शकता दहा रुपये एक कप चहासाठी. दररोज संध्याकाळी सात वाजता प्रश्न येतात आपल्या YouTube channel three R maths academy M H वरती. त्याचे सर्वप्रथम प्रश्नाचे उत्तर द्या आणि जिंका थ्री आर मॅथ्स अकॅडमीकडून दहा रुपये. त्याच्यासाठी आपले YouTube channel three R maths academy M H ला सबस्क्राईब करून ठेवा, आपल्या मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करून जा. धन्यवाद.